Hello friends, welcome to my channel. बघा, ज्येष्ठता नाही आता गुणवत्ता आधारित पदोन्नती ही संपूर्ण बातमी आपण विश्लेषणद्वारे समजून घेऊया. ठीक आहे. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं तर विषय पदोन्नती प्रक्रियेत मोठे बदल हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. नवा नियम काय तर केवळ ज्येष्ठता नाही तर आता गुणवत्ता ठरवणार पदोन्नतीचा आधार. महत्त्वाचा GR आपल्या सगळ्यांना माहिती आहे. याचा उद्देश काय? शैक्षणिक गुणवत्ता सुधारणे, पदोन्नती प्रक्रियेत पारदर्शकता आणणे. तर बघा, पदोन्नतीसाठी TET अनिवार्य केली आपल्याला माहिती आहे. तर प्रमुख तरतूद काय आहे? तर पदोन्नती मिळवण्यासाठी शिक्षकांना TET उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. तर कोणकोणती पदे आहे? शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख आणि विस्तार अधिकारी, शिक्षण विभाग. ठीक आहे. पुढचं बघा, शिक्षकांसाठी कालमर्यादा आणि सवलती, परीक्षेसाठी मुदत कोणाला आहे? बघा, पात्र नसलेल्या शिक्षकांना TET उत्तीर्ण होण्यासाठी 2 वर्षाचा कालावधी दिलाय. तर बघा, सवलत कोणाला मिळणार आहे? जे शिक्षकांचा कालावधी 5 वर्षापेक्षा कमी आहे त्यांना या नियमातून सवलत मिळणार आहे. तर वादग्रस्त मुद्दा बघा, 2011 पूर्वीच्या शिक्षकांना सक्ती करू नये अशी संघटनांनी मागणी केलेली आहे. ठीक आहे. निर्णयाचे परिणाम आणि शिक्षकांपुढे कोणते आव्हान आहे? तर बघा, ज्येष्ठताचे निकष मागे. आतापर्यंत केवळ अनुभवावर म्हणजे सिनियरिटीवर मिळणाऱ्या बढतींना लगाम मिळाला आहे. शिक्षकांसमोर आव्हान काय असणार आहे? तर जिल्ह्यातील हजारो ज्येष्ठ शिक्षकांना आता परीक्षेला सामोरे जावे लागणार आहे. संघटनाचा विरोध आहे की 2011 पूर्वीच्या शिक्षकांना यातून वगळावे. या मागणीसाठी संघटना न्यायालयात धाव घेणार आहेत. शिक्षण विभागाची भूमिका किंवा निष्कर्ष काय? तर गुणवत्तेवर सुधार. TET निर्णय केल्यामुळे शिक्षकांच्या दर्जात वाढ होईल. पारदर्शकता, वशिलेबाजी किंवा केवळ ज्येष्ठता न पाहता पात्र शिक्षकांना जबाबदारीची पदे मिळतील. भविष्यात गुणवत्ताधारक शिक्षक पुढील पिढीच्या शैक्षणिक जडणघडणीसाठी नेतृत्व करतील. तर